नमस्कार, मी लेखिका व अभिवाचक मीना खोंड, हैदराबादला असते. ई साहित्य प्रतिष्ठानतर्फे प्रकाशित माझ्या अलेक्सा या बालकथा संग्रहातील सोलर मून ही कथा मी कथन करते. कथा आहे सोलर मून. अंधार पडायला सुरुवात झाली की राजूच्या मनात भीतीचं सावट दाटू लागायचं. सकाळी मोठ्या मोठ्या गप्पा मारणारा राजू रात्रीच्या अंधारात भित्री भागूबाई बनायचा. अंधाराची त्याला खूप भीती वाटायची. अंधाराचा रागही यायचा. अंधार म्हणजे चोर, डाकू, खुने, बदमाश, भूत, राक्षस यांचे राज्य असे त्याला वाटे. म्हणून त्याला अंधार आवडत नव्हता. अंधार नको वाटायचा. आणि त्यातच अंधाऱ्या रात्रीत लाईट गेले की राजूची पाच्यावर धारण बसायची. घरातल्या घरात चार भिंतीतही त्याला खूप भीती वाटायची. पण तेच पौर्णिमा असली की तो खुश असायचा. त्याची भीती पौर्णिमेच्या धवल प्रकाशात पार पळून जायची. चंद्राच्या मंद प्रकाशात तो मित्रांबरोबर निर्भय मनाने मनसोक्त हिंडायचा. त्याला पौर्णिमेची रात्र आवडायची, पौर्णिमा आवडायची. पौर्णिमेचा प्रकाश धैर्यदायी वाटायचा. त्याच्या मनात आले, अशी नेहमीच पौर्णिमा असती तर कसं शक्य आहे? कारण पौर्णिमा ही पृथ्वी आणि चंद्राच्या भ्रमणामुळे येते. विचार करता करता क्षणभर त्याच्या मनात कल्पना आली, असाच पृथ्वीवर प्रकाश देणारा दुसरा चंद्र असता तर, एकांतर चंद्र, जो पृथ्वीवर नेहमी दररोज रात्री मंद प्रकाश पाझरत राहील. चंद्रासारखा दुसरा चंद्र, पौर्णिमेच्या चंद्रासारखा मंद शीतल प्रकाश देणारा दुसरा चंद्र हवाच. राजूच्या मनात पक्के आले, दुसरा चंद्र. त्याच्या डोक्यात दुसऱ्या चंद्राने ठाण मांडले. केव्हाही त्याच्या डोक्यात तेच विचार यायचे, दुसरा चंद्र निर्माण करायचा. एक दिवस त्याने ही अफलातून कल्पना आपल्या मित्रांना ऐकवली. त्याच्या मित्रांनी त्याची पारटर उडवली. पण त्याचा खास मित्र केतन खूप हुशार होता. तो म्हणाला, राजू, कृत्रिम चंद्र निर्माण न करायला काय झालं? आपण कृत्रिम चंद्र निर्माण करू शकू. कृत्रिम उपग्रह जर तयार होतात तर कृत्रिम चंद्र म्हणजे पृथ्वीचा कृत्रिम दुसरा उपग्रह आपल्याला तयार करता यायलाच हवा. आपल्याला फक्त पृथ्वीवर प्रकाश पसरविणारा उपग्रह हवा.
तर असा उपग्रह आपण तयार करू. दोघांच्याही डोक्यात तेच विचार होते, कृत्रिम उपग्रह तयार करायचा. राजू आणि केतनने पक्के ठरविले आणि दोघांनीही ठरल्याप्रमाणे कामाला सुरुवात केली. एक मोठा उपग्रह तयार करायचा होता, प्रकाशणारा, रात्री प्रकाशणारा, प्रकाश देणारा कृत्रिम चंद्र, जो फक्त पृथ्वीभोवती फिरत राहील. त्याचे प्रकाशाचे क्षेत्र, त्याचा आकार, त्याची त्रिज्या, त्याचे वजन, त्याची फिरण्याची कक्षा, त्याची गती, तो किती उंचीवरून फिरेल, तो पृथ्वीपासून किती अंतरावर राहील वगैरे वगैरे गणित तयार झाले. त्यांनी एक मॉडेल तयार करायला सुरुवात केली. केतन म्हणाला, चंद्र हा परप्रकाशित असतो, तो सूर्याच्या प्रकाशातून तेजस प्रकाशतो. मग आपणही सोलर मून तयार केला तर? जो सोलर मून सकाळी सूर्यापासून प्रकाश घेऊन रात्री प्रकाशेल. आपल्याला सोलर ऊर्जेचा उपयोग करावा लागेल, हो ना राजू? दोघांनी मिळून मेहनतीने सोलर मून तयार केला. राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात त्यांचे सोलर मूनचे कार्यरत मॉडेल बघून सगळ्यांना आश्चर्य वाटले. सोलर मून सगळ्यांना खूप आवडला. राजू केतनचे खूप खूप कौतुक झाले. त्यांना राज्यस्तरीय पारितोषिक मिळाले, प्रशस्तीपत्रक मिळाले. सगळ्या मित्रांनी राजू केतनची खूप प्रशंसा केली. आता पुढे आयुष्यात वैज्ञानिक होऊन असा प्रत्यक्ष सोलर मून तयार करायचा असं मनात पक्क ठरवून केतन आणि राजू राज्य पारितोषिक घेऊन घरी आले. धन्यवाद. आवडली ना मुलांना ही कथा?